नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, काम कुठपर्यंत आले ते तर सगळ्यांना मी दाखवणारच आहे. त्याआधी घरात पसारा बघा किती पडलाय, खूप जास्त पडलाय. हे बघा इथं भांडे ठेवलेले. आणि खूप दिवसानंतर आज मी बनवणार आहे पाणीपुरी. तर आत्ता दुपारचे वाजलेले तीन बघा, सॉरी हे बघा दुपारचे वाजलेले तीन. मी काम वगैरे झालं एक वाजता, एकच्या नंतर थोडा आराम केला आणि आराम केल्यानंतर आता वरती मी आणखी गेलेले नाही सकाळपासून, किती काम झाले किती नाही, कारण भरपूर काम झालेलं आहे. तर तेच बघण्यासाठी आता मला वरती जायचंय. आणि यांचा पण गाडा बंद आहे बरेच दिवस झालं, कधी लावतायत कधी नाहीत लावत, कधी लावतायत. अं, काल सामान बनवलं होतं पण तरी सुद्धा लावला नाही गाडा, मग शेवटी सामान वायाला गेलं कालचं सगळं. आणि आज लावला, आज पण नाही लावला गाडा, आता लावायचा आहे उद्या. त्यामुळं सामान कामाला आलं नाही, पूर्ण सामान खराब झाले, गोड पाणी वाटाणे वगैरे सगळं खराब झाले. आज सगळं फेकण्यात जाणार आहे. जाऊ द्या, चला वरती दाखवते मी किती बांधकाम झालंय. मी पण गेलेले नाहीये, मी पण वरती जाते आणि एकदा बघते कुठपर्यंत आले. तर काल सगळ्यांनी बघितलं तर बघा टॉयलेट बाथरूम अर्ध झालं, तर आज चौकट लेवल झालेलं आहे पूर्ण.
नाही ते आता हे धुळमध्ये गेले फोडाफाडी करण्यात चालू सगळं, मग त्यांना मध्ये जातं खालून. हा, ते हे नाही का, ती ह्या ए चटई नाही का ती आपली चटई नाही खाली ती दुसरी ते पिवळं नाही का ताडपत्री, ती ताडपत्री आणता वाळवून टाकायला.
चटई वरती आहे. कशाला?
गज मारू आपण तसंच करू.
काय म्हणलं?
काय करू आहे का मिस्त्री? आता गज मारूया. ही आहे आपल्याकडे ही शिडी आहे का, ह्या इथं लावायची, ह्याच्यावर वर यायची इथं.
नाही, हे इकडून भाग म्हणतो, थोडं इकडून थोडं वर घेतलं ना त्यामुळे.
कारण आपल्याकडे सब्बल एवढा गज आहे तीन फुटाचा. सब्बल तुम्हाला बांधकामात हाणायला येते.